नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. धरणगाव कुस्ती मैदान पावसामुळे रद्द करण्यात आलेले आहे मित्रांनो. हे मैदान 27/8/2024 रोजी पार पाडणार होतं मित्रांनो, पण येत्या 2-3 दिवस पाऊस जास्त चालू असल्यामुळे हे कुस्ती मैदान रद्द करण्यात आलेले. हे कुस्ती मैदान पुन्हा आपल्याला 3/9/2024 रोजी बघायला भेटणार आहे मित्रांनो. 3 सप्टेंबरला एक कुस्ती मैदान 4 वाजेपासून भव्य कुस्ती मैदानाला सुरुवात होणार आणि या कुस्ती मैदानमध्ये आपल्याला 3 जोडच्या मोठ्या कुस्त्या बघायला भेटणार आहे मित्रांनो. तर धरणगाव कुस्ती मैदानचा अपडेट होता मित्रांनो, आपणच आपल्या चॅनलवरती अपडेट दिला होता आणि आता पाऊस चालू असल्यामुळे हे कुस्ती मैदान मंगळवारीच्या दिवशी आपल्याला 27ला बघायला भेटणार होता. हे कुस्ती मैदान रद्द करण्यात आलेले आहे आणि 3 सप्टेंबर मंगळवारच्या दिवशी आपल्याला एक कुस्ती मैदान बघायला भेटणार. सर्व कुस्तीप्रेमींना 3 सप्टेंबरची वाट बघावं लागणार आहे मित्रांनो आणि तुफानी कुस्ती आपल्याला धरणगाव कुस्ती मैदानमध्ये बघायला भेटतील. 3/9/2024 रोजी भव्य कुस्ती मैदान 4 वाजेपासून सुरू होणार. आणि व्हिडिओ आवडल्यास इन्फो यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले गावाकडचे कुस्ती मैदान व्हिडिओ बघण्यासाठी.